नाही, तुमचं काहीच घेणं हो. तुमचं काहीच नाही.
त्यांचं म्हणणं आहे की काहीतरी कारवाई, काहीतरी एकच उद्देश आहे, बाकी काही नाही. आता कसं आहे,
नाही ना, असं नाही. तुमच्या एकाही तलाठी मंडळाधिकारी त्याची नोंद नाही. किंवा जिथं उत्खनन चालू आहे तिथं तुमच्या तलाठी मंडळाधिकाऱ्यांच्या गाड्याचे नंबर सहित नोंद. मी शेख शकील देळुपकर आणि माझे सहकारी मित्र साहेबराव सरोदे अर्धापूर तालुक्यात बऱ्याच दिवसापासून 50 बरास आणि 100 बरास मुरमाच्या परवान्याखाली हजारो बरास उत्खनन चालू आहे. मी तलाठी मंडळ अधिकारी यांना सांगूनसुद्धा त्यांनी कोणतीही कारवाई केली नाही. त्यामुळे माननीय तहसीलदार महोदय यांना <clears throat> 2 ते 3 वेळास तोंडी सांगितले होते त्यांना, ते हो हो करतो म्हणले, त्यांनीसुद्धा करी आतापर्यंत कारवाई केली नाही. त्यामुळे मी त्यांना दिनांक 12 ऑगस्ट 2024 रोजी लेखी पत्र दिले की साहेब, आपल्याकडे 50-100 बरासचा परवाना आहे, त्याच्या खाली हजारो बरास उत्खनन चालू आहे, तुम्ही 15 तारखेच्या आत कारवाई करा, अन्यथा मला 15 ऑगस्ट 2024 रोजी आमरण उपोषणा बसणार आहोत. त्यांना मी असं सांगितलं होतं. त्यांच्याकडूनसुद्धा कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. आम्ही 15 ऑगस्ट सकाळी 7 वाजल्यापासून इथं उपोषणाला बसलो आहेत, तर दखल घेतली नव्हती. आज मंडळ अधिकारी साहेब, माननीय नायब तहसीलदार, महसूल आणि तलाठी साहेब यांनी येऊन आम्हाला मागं घ्यायचं आश्वासन दिले की आम्ही 10-15 दिवसामध्ये कारवाई करू, ते बी दंडासहित कारवाई करू. आता हे पत्र आमच्या रजिस्टरला लागलेलं आहेत, हे मागं घेता येत नाही. आम्ही तुम्हाला एक विश्वास देतो की कारवाई 100% करून दाखवू तुम्हाला आणि इथून पुढे हे बेकायदेशीर अवैधरित्या उत्खनन होणार नाही, असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि आमचं उपोषण मागं घेण्यात आलं आहे.